महाकुंभ सुरू आहे आणि या निमित्तानं प्रचंड इंटरेस्टिंग पर्सनॅलिटी चर्चेत आली, ती म्हणजे ममता कुलकर्णी. आज संन्यास घेतलेल्या ममताचं कधी काळी अंडरवर्ल्डशी असलेलं कनेक्शन, डॉन दाऊद इब्राहिमचा गुंड छोटा राजनसोबतचं अफेअर, नंतर ड्रग्ज माफियांशी तिने केलेलं लग्न, टॉपलेस फोटोशूट अशा अनेक गोष्टींमुळे चर्चेत आलेली, अनेक वादात सापडणारी ममता महामंडलेश्वर बनूच कशी शकते असे प्रश्न सोशल मीडियावर विचारले जातात. भगवे कपडे आणि गळ्यात रुद्राक्ष माळा घालून किन्नर आखाड्यात संन्यास घेऊन महामंडलेश्वर बनलेल्या ममतानं किन्नर आखाडाच का निवडला? ममता एक महिला असूनही ती किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर कशी बनली असेही प्रश्न केले जात आहेत. महामंडलेश्वर बनण्यासाठी काय करावं लागतं, ते गोष्टी, ते नियम ममता कुलकर्णीने फॉलो केलेत का? आता इथून पुढे तिचं आयुष्य कसं असणार हेही लोकांना जाणून घ्यायचं आणि त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. ममताने तमिळ सिनेमातून 1991 मध्ये तिच्या करिअरला सुरुवात केली. त्याच दरम्यान मेरा दिल तेरे लिए नावाचा पहिला हिंदी सिनेमा तिने केला. शाहरुख खान, सलमान खान, अजय देवगण, अनिल कपूर यांसारख्या मोठ्या स्टारसोबत स्क्रीन शेअर केलेल्या ममतानं तिच्या करिअरमध्ये एकूण 34 चित्रपट केलेत. 1993 मध्ये आशिक आवारासाठी ममताला सर्वोत्कृष्ट पदार्पणातील अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कारही मिळालाय. तिचं करिअर मस्त चाललेलं, पण ममता वादात सापडली ती एका मॅगझिनसाठी केलेल्या टॉपलेस फोटोशूटमुळे. 1993 मध्ये स्टारडस्ट मॅगझिनसाठी तिनं टॉपलेस फोटोशूट केलं होतं आणि सगळीकडे खळबळ उडून दिली होती. तिचा हा टॉपलेस फोटो त्यावेळी अतिशय आक्षेपार्ह मानला गेला आणि त्यावेळी या फोटोशूटवरून बराच वादही झाला होता. या वादानंतर ममतावर 15,000चा दंड ठोठावण्यात आलेला होता असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की ममता कुलकर्णीचा तो टॉपलेस फोटो पाहून त्यावेळी अनेक बी ग्रेड दिग्दर्शकांनी तिला आपल्या सिनेमात काम देण्यास सुरुवात केली होती. या अंकाच्या कॉपी ब्लॅकमध्ये विकल्या गेल्या होत्या. या फोटोमुळे रातोरात ममता प्रसिद्ध झाली, पण हीच प्रसिद्धी तिचं इमेज, तिचं नुकसान करण्यासाठी कारणीभूत ठरल्या. नेमकं याच वेळी तिचा इंडस्ट्रीमधला दबदबा दिसून आला जेव्हा तिनं टॉपलेस फोटोशूट केलं. तेव्हा ममताच्या चायना गेट या मूव्हीचं कामही सुरू होतं. त्यात ती मेन लीडमध्ये होती, पण टॉपलेस फोटोमुळे दिग्दर्शक राजकुमार संतोषी यांनी ममताला चायना गेटमधून काढून टाकलं. दोघांमध्ये वादही झाले. मात्र काही मीडिया रिपोर्ट्सनुसार अंडरवर्ल्डचा दबाव वाढल्यानंतर संतोषी यांनी ममताला या सिनेमात पुन्हा कास्ट केलं. भले या पिक्चर नंतर फ्लॉप ठरला, पण नंतर ममताने संतोषींवर लैंगिक छळाचा आरोपही केला होता. बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये चर्चेत असलेली ममता नंतर पर्सनल लाईफमुळे चर्चेत येत असायची. ममता कुलकर्णीचं नाव 90च्या दशकामध्ये अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनशी जोडलं गेलं होतं. ममताला चित्रपटांमध्ये काम मिळतं ते अंडरवर्ल्ड कनेक्शनमुळे असं त्यावेळी बोललं जायचं. आपलं नाव अंडरवर्ल्डशी जोडल्या गेल्याच्या बातम्या ममतानं कायम नाकारल्या होत्या. पण 2002 मध्ये ममतानं दुबईमध्ये राहणारा underworld drug mafia Vicky Goswami याच्याशी लग्न केल्याच्या बातम्या आल्या आणि सगळ्यांना धक्का बसला.
त्यानंतर ती अचानकपणे बॉलिवूडमधून गायब झाली. नंतर ती केनियाला शिफ्ट झाल्याचं सांगितलं गेलं. 2014मध्ये ममता कुलकर्णी आणि गोस्वामीच्या विरोधात ड्रग तस्करीच्या केसमध्ये अटक वॉरंट जारी झालं. त्यानुसार केनिया विमानतळावर पोलिसांनी त्यांना अटक केली होती. काही वृत्तांनुसार असं म्हटलं जातं की जेव्हा विकी दुबई तुरुंगात होता तेव्हा त्यानं आपली सुटका व्हावी आणि माफी मिळावी या लालसेनं आपला धर्म बदलला आणि इस्लाम धर्म स्वीकारला. काही रिपोर्ट्सनुसार विकीने आपलं नाव बदलून युसुफ खान ठेवलं, तर ममता कुलकर्णीने आपलं नाव आयशा बेगम असं ठेवलं होतं. दोघांनीही तुरुंगात इस्लामिक रीतिरिवाज आणि परंपरेनुसार लग्नही केलं. यानंतर त्यांची सुटका झाली आणि त्यांची शिक्षाही 10 वर्षांनी कमी करण्यात आली. पण विकी गोस्वामीशी लग्न केल्याच्या बातम्यांना ममतानं कायमच अफवा असल्याचं म्हटलं. मधल्या 10 वर्षात ती दुबईमध्येच राहिली. या जोडप्याने दुबईमध्ये अनेक बेकायदेशीर कामं केल्याचं बोललं जातं. मात्र ममतानं या सगळ्याच आरोपांचं खंडन केलेलं आहे. मी याबाबत म्हणते, मी विक्कीवर प्रेम करते हे खरं आहे, पण त्याला हे देखील माहिती असलं पाहिजे की आता माझं पहिलं प्रेम हे देव आहे. असो, आयुष्यातला मोठा काळ अलिप्त जीवन जगल्यानंतर 2024 मध्ये ममता अचानकपणे सर्वांसमोर आली. तेव्हा तिने तिच्या आयुष्यावर आधारित ऑटोबायोग्राफी ऑफ योगिनी हे पुस्तक पब्लिश केलं. त्यावेळी ममताचा लुक पूर्णपणे बदलून गेला होता. भगव्या रंगाचे कपडे, कपाळावर मोठं कुंकू अशा अवतारात ती होती. तिने संन्यास घेतल्याचं डिक्लेअर केलं. ममता आता कपाळावरचा चंदनाचा टिळा, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, खांद्यावर झोळी अशा वेशात ती कुंभमेळ्यात किन्नर आखाड्यात पोहोचली. आचार्य लक्ष्मीनारायण त्रिपाठी या किन्नर आखाड्याच्या प्रमुख आहेत. ट्रान्सजेंडर समुदायाला मुख्य प्रवाहात जोडण्यासाठी लक्ष्मीनारायण त्रिपाठी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी किन्नर आखाड्याची 2015 मध्ये सुरुवात केली. किन्नर आखाडा स्थापन करण्यामागचं कारण म्हणजे समाजात षंढांना सन्मान मिळावा, त्यासाठी त्यांनी आखाडा सुरू केलाय. बऱ्याच वर्षानंतर किन्नर आखाड्याचा प्रमुख आखाड्यामध्ये समाविष्ट झालाय. याच किन्नर आखाड्यात ममताला दीक्षा देण्यात आली. ममताला आता महामंडलेश्वर ही पदवीही देण्यात आली आणि तिला नवीन नावही देण्यात आलंय. ममता कुलकर्णी आता श्री यमाई ममता नंदगिरी या नावाने ओळखली जाईल. पण ममता कुलकर्णी महामंडलेश्वर होण्यावरून वाद निर्माण झालाय. किन्नर महामंडलेश्वर हिमांशी सखी यांनी यावर सवाल उपस्थित केलेत की किन्नर आखाडा किन्नरांसाठी आहे. एका महिलेला महामंडलेश्वर का बनवण्यात आलं? जर प्रत्येक वर्गाला महामंडलेश्वर बनायचं असेल तर आखाड्याचं नाव किन्नर आखाडा का ठेवलंय? या वादामुळे ममता कुलकर्णीने महामंडलेश्वर बनण्यासाठी किन्नर आखाडाच का निवडला असा प्रश्न अनेकांना पडलाय. यामागचं कारण म्हणजे किन्नर आखाडा हा सनातन धर्माच्या 13 प्रमुख आखाड्यांपैकी वेगळा आहे. किन्नर आखाड्यामध्ये संन्याशी बनल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमचं भौतिक आयुष्य जगता येतं. यामध्ये महामंडलेश्वर बनण्यासाठी संसार आणि कौटुंबिक नातेसंबंध तोडण्याची गरज नसते. किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वरासाठी कोणत्याही गोष्टींचं बंधन नाहीये. तुम्ही स्वतंत्र राहू शकता, तुम्ही धार्मिकदृष्ट्या काहीही करू शकता, म्हणून हाच आखाडा मी निवडला असं ममता कुलकर्णीचं म्हणणं आहे. यासाठी ममताने 2000 सालापासून तपश्चर्या सुरू केली. तिचे गुरु श्री चैतन्य गगनगिरी गुरुनाथ आहेत, त्यांच्याकडून दीक्षा तिने घेतली. खोपोली इथे त्यांचा आश्रम आहे. तिची तपश्चर्या 23 वर्षापासून सुरू आहे असा दावा ममतानं केलाय. शिवाय आता ती किन्नर आखाड्याची महामंडलेश्वरही बनली. आता माझा बॉलिवूडशी काही संबंध नाही असं ममतानं डिक्लेअर करून टाकलंय. यामुळे 90च्या दशकात बॉलिवूड गाजवणारी, मधल्या काळात अचानक गायब झालेली आणि आता पुन्हा भारतात येऊन संन्यास घेणारी ममता आजही चर्चेच्या केंद्रस्थानी आहे हे दिसतंय.
ममता कुलकर्णीच्या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.